नमस्कार मित्रांनो, Chandgadi Kidaच्या तिसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे आमचे मित्र कोवाडचे वासाडे, अ, हे, वैभव, सॉरी, कोवाडचा वैभव अन्नुरकर यांचं मित्र प्रेम वडापाव सेंटर आहे कोवाडला. तुम्ही भेट देवा. सांग की रे, भेट देवा म्हणून.
काय म्हणताय भावा, कसं काय?
भावानो भावांनो म्हण, लई जण असतात त्याच्यात.
भावांनो इथे रिकामी नाही मी. नमस्कार,
आणि नागपंचमी आज आंघोळ केले जरा.
काय निवांत आहे? होय, एकदम सकाळी तीन वाजता गेले.
कशासाठी?
कशासाठी? नाग खेळवायसाठी,
काय नाग सोडूस?
ना पिचकाऱ्या मारायसाठी नागानं.
तीन वाजे आंघोळ काय करू मी त्या घरात?
तर तिथे चालायची डॉल्बी रिपेरी करत होता, त्याच्यानंतर येऊन आंघोळच केली ना, पहिलं नागाचं दर्शनच घेतलं.
शुद्ध का बोलवले त्या चंदगडी भाषेत बोल रे. आणि काय काय भेटेल सांग तुझ्या दुकानात.
वडापाव, हा वडापाव, भजी, चहा एवढं भेटतंय आपल्याकडं.
वडापाव, एक चहा.
मिरच्या बरोबर आहे.
दोन वडापावचे पंचवीस रुपये दिले त्यानं.
हे मिरच्या आहेत एवढ्या, खाऊ शकताय कधी पण.
आणि बाकी
हाय टाकू ते मला बाय टाकेल,
किस किसना किसना हाय टाक.
किसना हाय टाक म्हणतोय आणि त्याने मला बाय केले तर अशी पण आहेत लोक आमच्याकडे.
आणि बाकी आणखी तुझ्या दुकानात ताम्रपर्णी नदीच्या काठावरच आहे हे. पुराचं पाणी घुसवलं घुस थोडं.
पाहिजे तेवढं हो, विषय शेवट आहे ते.
विषय नाटका विषय शेवट. आणि
कंबारभर पाणी होतं इथे. सांगोस काय अरे वडापाव
सांगूच काय मोठेपणा सांगू आता जरा, आम्ही खरंच बोलवलो.
पुराचे पैसे, पुराचे पैसे येतली वाट बघू पाहिजे येतात का नाही बाबा.
नुकसान भरपाईचा फॉर्म भरले का?
आले तर आले, आले तर आले बाबा, काय विषय आणि काय सगळं तुमच्याकडे.
गेले मारतील बुट्टान, पहिलाच सांगितलेलं आहे सगळं गाव. आणि रावल्या वगैरे काय म्हणताय?
रावल्या काय गळ बघित बसता,
गळ लावून सोडतील त्याला तर डिस.
हिंगळ लावू पाहिजे त्याला, तर कुठेतरी माशी गावतील त्याला.
आणि काल काय काय केलंय सच्याचं?
सत्याचं काय दोन्ही भांडी, सत्याचं घर चेंज केला
हॉलमध्ये राहुले कोवाडच्या, मग
नाही नाही. सती सुताराची डॉल्बी नवीन व्हायली आहे बाबा बाबा आता बाय नवीन सेटअप आहे आता सगळा.
नवीन काढल्या नाही. आणि काकांना जरा मिस करतो, काका लई भारी बोलते.
आणि बाकी काय
आणि नागाचं काय विशेष
नागाचं काय आता जाऊन बसायला पाहिजे ढोलगरवाडीच्या वा- ह्याच्यात
नाही, ते बंद केलं नाही म्हणजे की डोलकरवाडी.
बंद केल्याने. मग बत्तीस शिराळा डॉल्बी गौतमी येणार आहे म्हणे
काय करूस
नाचायला, आणि कशाला हो.
गौतमी पाटील?
बाकी नागमंगळ लाया लाडू चकल्या बिकल्या काय केले?
बाकी काय नाही, हे सगळं केलं आहे. सगळं दुस- दुसऱ्यांच्यातलं कशा, स्वतःच्या घरातलं सांगणार हो.
दुसऱ्यांच्या घरात नाही, तुझं सांग. हा.
दुसऱ्यांच्या घरातलं कशाला, स्वतःच्या घरातलं सांगणार की.
म्हणजे काय- काहीतरी ते खाऊ बीज काहीतरी आणशील का नाही?
का- काय खाता येते ते वडापाव भजीच खायचं, बाकी काय खायचं नाही.
आणि
वडापाव भजी चहा. चहा करूया,
याला सांगितलं रे रावल्याच ये म्हणून.
चहा करूया, थांब जरा.
बाकी मित्रांनो, कोवाडचं मित्रप्रेम वडापाव सेंटर, कधी बी भेट द्या.
चहा करतो की जरा.
तो पालवा असता इथे.
ते कुत्रे. अरे बोलूया पुरे.
नाही, हे आमचा वैभव मित्र असतो इथे. इथले इथला वडापाव खाल्याची की परत हा विषय ग- गौतम गंभीर काय.
विषय गंभीर. गौतम नाही.
आणि
आणि काय बाकी काय?
हे बघा आमचे बिहारी भाऊ.
बिहारी.
बिहार आहे का?
हा.
गांडग्या धूर आठवण येणार नाही घराकडची रे.
ए, कितना कितना वड़ा पाव खाते बोलो उनको, बोलो बोलो.
कितना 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 वड़ा पाव खाते बोलो जल्दी.
पाँच चार.
पाँच चार. घर की याद आती कि नहीं?
आती है लेकिन वड़ा पाव से.
घर की याद आती है लेकिन विमल खाने के बाद जाती है म्हणले ते. <laughs> हाँ? ये बाबा,
ये बोल दो यार.
बोल तो यूट्यूब पे आ रहा है भाई, तुम्हारे घर वाले गलती से देखे तो देखे.
Hundred rupees received on Google.
हाँ? आयला शंभर शंभर रुपयाचे वडापाव बोले एका टायमात.
मग होय, ती चार जण आहेत. पाच पाच वडापाव खात्यात.
वाईटले तरी ती सांग.
मिरच्या बुट्टीभर.
मिरच्या बी ठीक वर.
होय, ठीक बर, विषय नाही ते.
उद्या कावळे रडणं नाही ना?
ए नाही नाही, अजिबात नाही, त्रास कसलाही होणार नाही.
नंतर मिरच्या नाही काढू नको त्यांना, त्यांचे आई बाबा नाही जवळ.
आहे की डॉक्टर आहे की.
इथे नदीचं पाणी आहे सोड जरा आमच्या खूप.
डॉक्टर आहे की.
बाकी हे चल रे, बोल इथे बोल.
जाणार आहे?
अवश्य भेट बीट द्या तुझ्या दुकानात.
चला, अवश्य भेट द्या मित्रांनो,
चंदगडी भाषेत बोल रे. अवश्य भेट द्या तु तुझ्या मित्रप्रेम वडापाव सेंटरला.
अवश्य भेट द्या. मित्रप्रेम वडापाव सेंटरला अवश्य भेट द्या. आम्ही आहे, तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा.
तुमच्या सेवेशी. हा, चला, धन्यवाद.
Okay, thank you.